शिंदेचे आमदार sanjay gaikwad म्हणाले की भुजबळांना मंत्रिमंडळातून कमरेत लात घालून बाहेर काढा. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर एका कार्यकर्त्याशी फोनवर बोलताना त्यांनी भुजबळांचं नाव घेत शिवीगाळ केली. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी संजय गायकवाडांना चांगलंच सुनावलं. महायुतीच्या नेत्यांनी दोघांना सल्लाही दिला. ओबीसी समाज आक्रमक झाला. आता अजित पवार यांनी यावर भाष्य केलंय.
त्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं की एकंदरीतच आता सगळ्यांनी वात महाराष्ट्राचं वातावरण खराब होईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणीच करू नये. महाराष्ट्राने नेहमी सुसंस्कृतपणा जपलेला आहे, तो आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेला आहे. ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. कुणी अरे म्हटलं की दुसऱ्यांनी कारे म्हणायचं, त्याच्यातून तुम्ही पण पत्रकार मित्र तेच प्रश्न विचारत असतात. वास्तविक इतर अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत आणि मी नेहमी हे जे काही वाचाळवीर काही काही बडबडत असतात, जर कुणी कुणाच्याबद्दल चुकीचं बोललं तर ते समाजाला पण अजिबात आवडत नाही. समाज पण शांत बसून याची नोंद घेत असतो आणि म्हणून एकंदरीतच सर्वांनी कुठल्याही बाबतीमध्ये काम करत असताना प्रत्येकाला संविधानाने आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून, परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना कुणाची मन दुखवणार नाही. आपल्या मनामध्ये जो काही न्याय कुणाला द्यायचा आहे तो न्याय कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून कसा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे असं माझं स्पष्ट.
तर अजित पवारांनी वाचाळवीरांना सुनावलं. शिवाय जर कुणी कुणाच्या विरोधात चुकीचं बोललं तर समाजाला पण आवडत नाही असंही ते म्हणाले. त्यामुळे अजितदादांनी शिंदेच्या आमदाराला सुनावलंच, पण मराठा आरक्षणाविषयी भुजबळ बोलत असल्याने त्यांनाही समज दिल्याची चर्चा रंगली आहे. एकूणच अजित पवारांचं हे बोलणं, भुजबळ विरुद्ध sanjay gaikwad हा रंगलेला वाद याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.